ठाणे जिल्ह्यातील पर्यटकांचे आवडते पर्यटक केंद्र म्हणून ओळख असलेले खडवली येथील भातसा नदीच्या किनाऱ्यावर असलेल्या हॉटेल व धाब्याला काल दुपारी अचानक आग लागल्याची घटना घडली असून या आगीमुळे पर्यटकांची मोठी प्रमाणात तारांबळ उडाल्याने जीव वाचवण्यासाठी धावपळ झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. विशेष म्हणजे या ठिकाणची माहिती अग्निशमक दलाला मिळाली नसल्याने परिसरात असलेल्या गावकऱ्यांनीच नदीचे पाणी मारून आगीवरती नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केला. मात्र उन्हाळ्याचे दिवस असल्याने जोराचा वारा वाहत असल्याने आगीवरती नियंत्रण मिळवणे कठीण होत होते. अखेर काही लोकांनी याची माहिती अग्निशमक दलाला दिली. त्यानंतर या आगीवरती संपूर्णपणे नियंत्रण मिळवण्यात आले. मात्र या घटनेने पुन्हा एकदा पर्यटक ठिकाणावर सुरक्षा सामुग्री हॉटेल चालक, ढाबे चालक बाळगत नसल्याचे समोर आले असल्याने पर्यटकांच्या जीवाला धोका निर्माण होत आहे. Bureau report, Thane, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.